भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्याचे निवेदन देण्यात आले. हुपरी तालुका हातकणंगले येथे गेल्या अनेक दिवसापासून भटक्या कुत्र्यांच्या समस्येबाबत अनेक वृत्तपत्र, संघटना त्यांच्यामार्फत नगरपरिषद प्रशासनाकडे यावर ठोस कारवाई करण्यात यावी ही मागणी करण्यात आली आहे. तरी देखील प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केली गेली नसल्याने छत्रपती ग्रुप यांच्या वतीने या समस्येबाबत अनेक वेळा निवेदने व प्रत्यक्षात भेट घेऊन सूचना करण्यात आल्या होत्या. या ग्रुपच्या वतीने 27 जानेवारी 2025 रोजी देखील निवेदन देऊन या समस्यांचा ठोस निर्णय घेण्यास सांगितले होते. हे निवेदन देऊन जवळपास 7 ते 8 महिने झाली तरी देखील प्रशासन या गोष्टींच्याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष न देता तांत्रिक अडचणी सांगत असल्याने छत्रपती ग्रुपच्या वतीने पुन्हा निवेदन देऊन प्रशासनास जागे करण्याचे काम केले आहे. त्यांनी या निवेदनाद्वारे प्रशासनास स्पष्टपणे सांगितले आहे की भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तात्काळ योग्य उपाययोजना नाही केल्यास अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल. या निवेदन देतेवेळी छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष अभिनंदन मानकापुरे, सौरभ खोत, सुहास यादव, उमाजी लाड, शुभम चोपडे, दत्ता भोसले, यश नाकील, रवींद्र गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.